नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 2 जानेवारी 2024ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालीलप्रमाणे आहे. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती, जात लोकल, आवक 92 क्विंटल, कमीत कमी दर 6994, जास्तीत जास्त दर 7301 आणि सर्वसाधारण दर 7147 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती, जात लोकल, आवक 159 क्विंटल, कमीत कमी दर 6880, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6949 रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती, जात लोकल, आवक 3100 क्विंटल, कमीत कमी दर 6750, जास्तीत जास्त दर 6775 आणि सर्वसाधारण दर 6775. पारशिवनी बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 8880 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 6825 आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती, जात लोकल, आवक 541 क्विंटल, कमीत कमी दर 6690, जास्तीत जास्त दर 6880 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 87 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती, जात लांब स्टेपल, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 7045 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आज दिनांक 2 जानेवारी 2024ला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणा बाजार समिती, जात लोकल, आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6569 आणि सर्वसाधारण दर 6569 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती, जात लोकल, आवक 170 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती, जात लोकल, आवक 3700 क्विंटल, कमीत कमी दर 6095, जास्तीत जास्त दर 7055 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती, जात लांब स्टेपल, आवक 367 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6725 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 6500 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7150 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 2 जानेवारी 2024 ला कापसाची सर्वात जास्त आवक खालील बाजार समितीमध्ये आलेली आहे. हिंगणघाट बाजार समिती, आवक 6500 क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती, आवक 3700 क्विंटल, सावनेर बाजार समिती 3100 क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती, आवक 1000 क्विंटल, पारशिवनी बाजार समिती 880 क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 1 जानेवारी 2024ला एकूण आवक होती 13,792 क्विंटल आणि आज दिनांक 2 जानेवारी 2024ला एकूण आवक आहे 16,609 क्विंटल, म्हणजे एकूण 2817 क्विंटलने आवक आपल्याला इथे वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 1 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 6,950 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 2 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7,147 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 197 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे आज रोजी वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.